राज्याच्या राजकारणात अनेकदा काही नेत्यांची वक्तव्य वादग्रस्त ठरतात. अशाच नेत्यांपैकी एक म्हणजे ajit pawar गटाचे कृषी मंत्री manikrao kokate. आपल्या रोखठोक आणि स्पष्ट वक्तेपणासाठी प्रसिद्ध असलेले कोकाटे मंत्री झाल्यानंतर मात्र वारंवार आपल्या बेताल वक्तव्यामुळे चर्चेत राहिले. विशेषतः शेतकऱ्यांबाबत त्यांनी वेळोवेळी केलेली विधानं त्यांच्यावर बूमरँग होऊन आदळली आहेत. त्यामुळे आता दुधाने तोंड पोळल्यावर ताक फुकून पिणारे कोकाटे अलर्ट मोडवर गेले असून त्यांनी वाद टाळण्यासाठी नामी युक्ती शोधल्याची चर्चा आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. manikrao kokate यांचं नाव नुकत्याच काळात जास्त चर्चेत आलं. ते त्यांच्या भिकारी एक रुपया घेत नाही पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देतो या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांची कष्टाची थट्टा केल्याच्या आरोपांनी कोकाटेंवर टीकाचा भडीमार झाला. त्यावरून पक्षप्रमुख ajit pawar यांनीही त्यांना तंबी दिल्याचं समोर आलं. मात्र त्यानंतरही कोकाटे थांबले नाहीत. कृषी खात्याविषयी ही ओसाड गावाची पाटीलकी आहे आणि ती मला अजितदादांनी दिली आहे असे विधान करत त्यांनी पुन्हा नवा वाद ओढवून घेतला. त्यांच्या अशा वक्तव्यामुळे शेतकरी संघटनांनी रोष व्यक्त केला. काही ठिकाणी तर कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी करत आंदोलनं झाली. हे सर्व पाहता मंत्री कोकाटे यांच्यावर मोठा दबाव निर्माण झाला असून त्यांनी आपला वक्तृत्वाचा सूर बदलण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. नुकतीच नाशिकमध्ये राष्ट्रवादी ajit pawar गटाची बैठक पार पडली. या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना कोकाटे यांना एक प्रश्न विचारण्यात आला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीबद्दल त्यांचं मत काय? पूर्वी असते तर कदाचित कोकाटे एखादं तीव्र उपरोधिक विधान करून चर्चेचा विषय बनले असते. मात्र यावेळी त्यांनी संयम दाखवत उत्तर दिलं की या विषयावर मी भाष्य करणार नाही, कारण मी खरं बोलतो ते तुम्हाला चालत नाही आणि खोटं बोलता मला जमत नाही. त्यामुळे अशा प्रश्नांची मला प्रेस नोट करून द्यावी लागेल. कोकाटे यांचं हे उत्तर म्हणजे त्यांच्या नव्या राजकीय रणनीतीची झलक आहे. ते आता मीडियासमोर थेट बोलण्याऐवजी लिखित स्वरूपात प्रेस नोट देण्याचा पर्याय निवडू पाहत आहेत, जेणेकरून त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास होणार नाही आणि नव्या वादाला तोंड फुटणार नाही. नाशिक जिल्ह्याला ajit pawar गटात प्राधान्य मिळत असल्याचेही कोकाटे यांच्या वक्तव्यातून स्पष्ट झाले. त्यांनी सांगितलं की विधानसभेत नाशिक जिल्ह्याने गटाला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यामुळे तीन मंत्रिपदे नाशिकला देण्यात आली आहेत. पस्तीस टक्के वाटा नाशिकला मिळाल्याचं त्यांनी ठासून सांगितलं. यावरून हे स्पष्ट होतं की कोकाटे आणि नाशिकचे इतर मंत्री आता पक्षातला प्रभाव टाकण्यासाठी अधिक जबाबदारीने काम करणार आहेत. पुण्यात राष्ट्रवादी ajit pawar गटाला राज्यस्तरीय मेळावा होणार असून त्या मेळाव्यासाठी नाशिकमधून किमान दहा हजार कार्यकर्ते घेऊन जाण्याचा निर्धार कोकाटे यांनी केला आहे. वादग्रस्त वक्तव्यांच्या फेऱ्यांमधून बाहेर पडून आता कोकाटे यांनी पुन्हा एकदा मंत्री म्हणून शेतकऱ्यांसाठी ठोस भूमिका घेण्याचे संकेत दिले आहेत. खतांच्या काळाबाजारावर त्यांनी कडक भूमिका घेतली आहे. राज्यात कुठेही काळाबाजार होणार नाही, तर काही ठिकाणी तशी माहिती आली तर संबंधित कृषी केंद्र आणि अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. त्याचप्रमाणे कृषी विभागाचे काही कार्य जिल्हा परिषदेमार्फत होते. त्या पार्श्वभूमीवर कोकाटे यांनी असेही सूचित केले की काही योजनांचं कार्य जिल्हा परिषदांकडे वर्ग करता येईल का, याचा आढावा घेतला जात आहे. म्हणजेच प्रशासनिक सुधारणा आणि योजनांचा प्रभावी अंमलबजावणी यावर कोकाटे यांचा फोकस वाढलेला दिसतो. राजकारण हे केवळ भाषणं देण्याचं क्षेत्र नसून ती एक संवेदनशील जबाबदारी असते, याची जाणीव कोकाटे यांना आता झालेली दिसते. आपल्या रोखठोक शैलीमुळे वादग्रस्त ठरलेले कोकाटेंनी आता मी खरं बोलतो पण तुम्ही दाखवत नाही असं म्हणत पत्रकारांपासून थोडं अंतर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. ही त्यांची नामी युक्ती त्यांना भविष्यातील राजकीय अडचणीतून वाचवू शकेल असं वाटतं. मात्र यामागे केवळ वाद टाळण्याची भूमिका आहे की आपल्या प्रतिमेवर झालेला परिणाम सुधारायचा प्रयत्न, यावर राजकीय निरीक्षक चर्चेत आहे. एक गोष्ट मात्र निश्चित, कोकाटे आता सहजपणे चर्चेचा विषय न होता मुद्देसूद आणि योजनात्मक मंत्री म्हणून स्वतःची प्रतिमा घडवू इच्छित आहेत. manikrao kokate यांची राजकीय कारकीर्द ही खवखवीत विधानांनी गाजली असली तरी आता त्यांनी संयम आणि रणनीतीचा मार्ग निवडलेला दिसतो. शेतकरी वर्ग, पक्ष कार्यकर्ते आणि प्रसार माध्यमांच्या अपेक्षा लक्षात घेता त्यांनी स्वतःची भूमिका बदलली आहे. वक्तव्याऐवजी कृतीतून विश्वास मिळवण्याच्या दिशेने त्यांचा प्रवास सुरू झाल्याचा संकेत मिळत आहेत. आता पाहावं लागेल की कोकाटेंचा हा बदललेला अवतार किती काळ टिकतो आणि त्याचा परिणाम त्यांच्या राजकीय भवितव्यावर काय होतो. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.